सर्व बालवैज्ञानिक इतिहास घडवतील: उपशिक्षणाधिकारी भावेश सोनवणे. तळोदा तालुकास्तरीय 2 दिवसीय विज्ञान प्रदर्शनाचे दिमाखात उद्घाटन, 57 प्रकल्पांचे सादरीकरण. दीपक गोसावी. नमस्कार. विज्ञानाच्या युगात विद्यार्थ्यांनी केवळ पुस्तकी ज्ञान न घेता प्रयोगातून शिकावे. आपले विचार आणि सिद्धांत आत्मविश्वासाने मांडले तर भविष्यात येथूनच जिल्हा, राज्य आणि देश पातळीवर जाणारे वैज्ञानिक घडतील. क्रमांक कोणाचाही येवो, आपली जिज्ञासू वृत्ती शाबूत ठेवणारा प्रत्येक बालवैज्ञानिक इतिहास घडवेल, असे प्रतिपादन उपशिक्षणाधिकारी भावेश सोनवणे यांनी केले. तळोदा तालुका माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ, देवमोगरा विद्याप्रसारक मंडळ संचलित गुलाबबाई दुर्लभ राजकोळे कन्या विद्यालय आणि शिक्षण विभाग पंचायत समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन 2025 ते 26च्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. नंदुरबार जिल्ह्यातील या पहिल्या तालुकास्तरीय प्रदर्शनाचे उद्घाटन देवमोगरा विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष चेतन पवार यांच्या हस्ते पार पडले. यावेळी व्यासपीठावर पोलीस निरीक्षक राजन मोरे, गटशिक्षणाधिकारी शेखर धनगर, रोहित माळी, वसंत जाधव, आरती शिंपी, प्रतिभा मगरे, मेघा पवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या 2 दिवसीय प्रदर्शनासाठी तळोदा शहरातील कन्या विद्यालयाचे रूपांतर पितृछाया विज्ञान नगरीत करण्यात आले आहे. प्रदर्शनात एकूण 57 प्रकल्प सादर करण्यात आले आहेत. प्राथमिक गट ई 6वी ते 8वी 33 नाविन्यपूर्ण प्रकल्प. माध्यमिक व उच्च माध्यमिक गट ई 9वी ते 12वी 24 प्रकल्प. यावर्षी प्रदर्शनाचा मुख्य विषय समाजासाठी विज्ञान व तंत्रज्ञान हा आहे. विद्यार्थ्यांनी दैनंदिन जीवनातील समस्यांवर आधारित विविध उपविषयांवर आपले मॉडेल सादर केले आहेत, ज्यात प्रामुख्याने नैसर्गिक शेती आणि कृषी तंत्रज्ञान, अन्न, आरोग्य आणि स्वच्छता, आपत्ती व्यवस्थापन आणि संसाधन व्यवस्थापन, कचरा व्यवस्थापन आणि दळणवळण, गणितीय मॉडेलिंग आणि संगणकीय विचार. शालेय जीवनात विज्ञानाची गोडी लागावी, मुलांची निरीक्षण क्षमता आणि तांत्रिक कौशल्य वाढावे या उद्देशाने हे प्रदर्शन अत्यंत महत्त्वाचे आहे, आयोजक समितीने सांगितले आहे. उद्या पारितोषिक वितरण व समारोप. दिनांक 18 रोजी पहिल्या दिवशी तालुक्यातील शेकडो विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनी प्रदर्शनाला भेट दिली. उद्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच दिनांक 19 रोजी दुपारी प्रदर्शनाचा समारोप होईल. या समारंभासाठी उद्घाटक म्हणून शिक्षणाधिकारी प्रवीण अहिरे तर अध्यक्ष म्हणून तहसीलदार दीपक धिवरे उपस्थित राहणार आहेत. यावेळी उत्कृष्ट प्रकल्पांना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात येईल. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुजाता साळवे यांनी केले, तर आभार मुख्याध्यापक मिलिंद ढोडरे यांनी मानले. प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी कन्या विद्यालयाच्या सर्व शिक्षक व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
मॅडमांनीच केली, आम्ही फक्त त्या ठिकाणी उपस्थित होतो. तर त्याच्यात ते एक्झाम्स घेणार आहेत आणि त्याच्यात किमान 200 विद्यार्थ्यांसाठी, जे विद्यार्थी 12वी नंतर बाहेर जातात त्या विद्यार्थ्यांना इथं नंदुरबार जिल्ह्यातच ट्रेनिंग वजा क्लासेस घेण्यासाठी ते प्रकाश वाटा नावाच्या संस्थेसोबत काम करीत आहेत. आणि जे विद्यार्थी सिलेक्ट होतील त्यांचं 200 विद्यार्थ्यांचं ट्रेनिंग शेड्यूल जे आहे ते इथं लागणार आहे. असे मोठ्या विचारांचे जिल्हाधिकारी आपल्या नंदुरबार जिल्ह्यात पण आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला फार काम करता येण्यासारखी जी गोष्ट आहे. तळोदा तालुक्यात फार चांगल्या पद्धतीने, म्हणजे धनगर साहेब जे आहेत ते आम्ही जिल्ह्यावर काम करत असताना त्यांची पूर्ण टीम एक नंबरचं काम त्यांचं असतं आणि त्याच्याच हा एक चांगलं उदाहरण आहे की तुम्ही छानपैकी इथं नियोजन केलेलं आहे. मला ह्या सर्व बाल वैज्ञानिकांना एक सूचना द्यावीशी वाटते की तुम्ही जो प्रोजेक्ट केलेला आहे तो प्रोजेक्ट तुमच्या समोर येणारे परीक्षकांना आत्मविश्वासाने सांगा.